नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 25 एप्रिल 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता सोफा कम बेडसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठवा एक विजेता लोखंडी कूलर 3.5 फूटसाठी राहील. नवव्या क्रमांकावर लोखंडी कूलर 3 फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 25 एप्रिल 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 10 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत दिनेश गोडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता सोफा कम बेडसाठी राहील. छाया छापेकर, ग्राहक क्रमांक 56246, राहणार वांजरी, सोफा कम बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील.
उषा अमोल वैद्य, ग्राहक क्रमांक 57339, राहणार वेगाव, 4x6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या त्यांच्या. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. अनिता मधुकर टेकाम, ग्राहक क्रमांक 55501, राहणार रासा, 3x6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. पुष्पा शयाम राजभर, ग्राहक क्रमांक 57854, राहणार चंद्रपूर. टी टेबल काचचे विजेते. पाचवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. श्रुती संजयराव तुराडे, ग्राहक क्रमांक 56508, राहणार बेलगाव, टीव्ही कॉर्नरचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. अंकित दुपारे, ग्राहक क्रमांक 56611, राहणार मुकुटबन, ड्रेसिंग टेबलचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील.
केशनी कश्यप, ग्राहक क्रमांक 56371, राहणार राजूर इजारा, रोलिंग चेअरचे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. आठवा एक विजेता लोखंडी कूलर 3.5 फूटसाठी राहील. रमाताई कळसकर, ग्राहक क्रमांक 57325, राहणार वेगाव, लोखंडी कूलर 3.5 फूटचे विजेते. जोरदार टाळ्या द्या यांच्यासाठी. नवव्या क्रमांकावर लोखंडी कूलर 3 फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. चंद्रभागा आत्राम, ग्राहक क्रमांक 56462, राहणार मदनापूर, लोखंडी कूलर 3 फूटचे पहिले विजेते. पूजा नितेश ठाकरे, ग्राहक क्रमांक 58252, राहणार डोंगरगाव, लोखंडी कूलर 3 फूटचे दुसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या. अशा प्रकारे आज दिनांक 25 एप्रिल 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील दुसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 10 ग्राहक विजेते झालेले आहे व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ शुक्रवारचा आहे, पर्व 13/2चा आहे. रविवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.